प्राचार्य भाऊसाहेब जाधव सर मराठवाडा मित्रमंडळ महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. खरं तर प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून देणं हे मी माझं आद्य कर्तव्य समजतो. सरांच्या कारकिर्दीत मराठवाडा मित्रमंडळ महाविद्यालयात मोठ्या प्रमाणात विकास कामे हाती घेण्यात आली असून ती पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. ज्या संत ज्ञानेश्वर सभागृहामध्ये आपण आज बसलेलो आहोत याला नाविन्यपूर्णपणे नवीन रूप देण्याचं कामही सरांच्याच कारकिर्दीत झालेलं आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया मराठवाडा मित्रमंडळ कॉलेजचे प्राचार्य आदरणीय भाऊसाहेब जाधव सर यांचं. आपण आपल्या व्यग्र कार्यक्रमातून वेळ काढून आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित झालात त्याबद्दल आपलं खूप खूप आभार. पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळी आपण नोकरीच्या किंवा विविध माध्यमातून काहीतरी समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी आपला सर्वात मोठा गुरु असतो तो आपला अनुभव. या तीन गोष्टींना आपल्या आयुष्यामध्ये अनमोल असं महत्व आहे आणि म्हणूनच आज या आदर्श शिक्षक पुरस्कारांची यादी वाचताना मला या मंचावरून मनस्वी आनंद होत आहे. सर्वप्रथम नाव वाचण्यापूर्वी या सर्व शिक्षकांना टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. सर्वप्रथम मी या मंचावरती निमंत्रित करतोय आदर्श शिक्षिका पुरस्कार विनंती करतोय की आपण आदर्श शिक्षिका शमीम इनामदार मॅडम यांचं या ठिकाणी सन्मान करायचा आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. ताई, ज्ञानदानाचे काम फक्त ज्ञानदान करून करूनच थांबत नसतं. आपल्या अवतीभोवती असणाऱ्या गरीब गरजू विद्यार्थ्यांच्या अनेक समस्यांकडे लक्ष देणंही तेवढंच महत्वाचं असतं. प्रत्येकास ज्ञानतृष्णेसाठी प्रवृत्त करावं लागतं. त्याला वैयक्तिक स्वतःकडून तसेच समाजातील स्थिर स्थावर व्यक्तीकडून आधार मिळवून द्यायचं काम आपण आपल्या शिक्षकी पेशाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि म्हणून हा समाज आपला शतशः आभारी आहे. त्या कार्यामध्ये आहात. या महायज्ञामध्ये कार्यरत असताना आपण आपलं काम अतिशय शिस्तप्रिय पद्धतीने या ठिकाणी करत आहात, जबाबदारीने पार पाडत आहात आणि म्हणूनच या मंचावरती आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करताना राष्ट्रसेवा परिषदेला अत्यानंद होत आहे आणि कौतुक म्हणूनच आपणास आज आदर्श शिक्षिका हा सन्मान देऊन गौरवित आहे. म्हणतात आदर्श मनुष्यत्वाचे समाजाला दर्शन घडवणे. आपण ज्ञानदानाचे अपूर्व काम मोठ्या इमानदारीने आयुष्यभर केले करत आहात, त्यामुळे स्वभावताच आपण आपल्या शाळेत तसेच आपल्या एकूण परिसरात लोकप्रिय आहात. या गोष्टीचा कुठेही गर्व न करता अत्यंत जिव्हाळ्याने आपण नवीन पिढीला घडवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणूनच राष्ट्रसेवा परिषद पुणे आज आपणास आदर्श शिक्षिका हा सन्मान देऊन गौरवित आहे. आल्यात का?
आदर्श शिक्षिका लता पाडेकर मॅडम यांना विनंती आहे, आपण मंचावरती येऊन आपला पुरस्कार घ्यायचा आहे. आपला पुरस्कार राष्ट्रसेवा परिषदेच्या अध्यक्ष सौ तेजस्वी आमले मॅडम व कार्याध्यक्ष सौ प्रिया खैरे पाटील यांच्या हस्ते घ्यायचा आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. ताई जिजाऊ साहेबांच्या महाराष्ट्रात स्त्रियांनी मागे राहता कामा नये, त्यांनी प्रसार केला पाहिजे. स्त्रियांनी स्वतः कुठेही कुणाला स्वतःला कमी समजू नये अशी एकंदर धारणा मनी ठेवून आपण गेल्या अनेक वर्षांपासून शिक्षकी पेशात आहात. त्याबरोबरच आपल्या चांगल्या प्रतिभा संपन्न साहित्यिकही आपणामध्ये दडलेला आहे. अशा या आपल्या विविधांगी व्यक्तिमत्वाचा समाजाने खरं तर आदर्श घेतला पाहिजे. या हेतूने प्रेरित होऊन राष्ट्रसेवा परिषद पुणे आज आपणास आदर्श शिक्षिका हा सन्मान देऊन गौरवित आहे. टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. धन्यवाद मॅडम. याची दखल अनेक समाज संस्था व शासकीय संस्थांनी घेतलेली आहे. त्याबरोबरच जागतिक दर्जाचा ग्लोबल टीचर अवॉर्ड ही आपण प्राप्त केलेला आहे. आपण आपल्या परिश्रमातून अनेक समाजोपयोगी गोष्टींचा प्रयोग करून आपल्या शाळेतून उद्याच्या भारताची अत्यंत दैदिप्यमान अशी पिढी घडवण्याचं काम करत आहात. या आपण आपल्या शाळेतून अनेक स्कॉलरशिप व इतर स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांची तयारी करून घेता. या विद्यार्थ्यांना उद्याचे भविष्य अपूर्व ज्ञानाशिवाय अपूर्ण आहे हे समजावून सांगता, त्यांना त्यांच्या का त्यांच्या कर्तृत्वाची नव्याने ओळख करून देता आणि या सर्व गोष्टींचं कौतुक म्हणूनच राष्ट्रसेवा परिषद पुणे आपणास आज आदर्श शिक्षिका हा सन्मान देऊन या मंचावरती गौरवित आहे. इतर व्यवस्थापनातही आपण कॉलेजला अधिकृतमध्ये अधिकृतपणे मदत करता. शिक्षक म्हणून उद्याचा भारत सर्व गुणसंपन्न झाला पाहिजे ही आपली एकंदर मनोधारणा आहे. आपल्या अभू अभूतपूर्व योगदानास सलाम म्हणून आपणास हा आदर्श शिक्षक पुरस्कार या ठिकाणी देण्यात येत आहे. मानकरी बाळासाहेब आवटी यांना टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आदरणीय प्राचार्य भाऊसाहेब जाधव सर व इतर मान्यवरांच्या हस्ते त्यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. आदरणीय बाळासाहेब आवटी अत्यंत गरीब कुटुंबात जन्म घेऊन केवळ अतिक अथक परिश्रमाच्या जोरावर आपण एक दिवस असा गाठला की समाजातील हजारो कुटुंबाला आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून रोजगार देण्याचे अलौकिक काम केले. लहानपणी आलेली गरीब अवस्था माझ्या समाजातील कुठल्याही परिस्थितीने पीडित माणसावर येऊ नये असा जणू पणच आपण एका ठराविक वेळी केला आणि त्याचाच पाठपुरावा प्रत्येक वेळी करत असताना समाजाचं भलं केलं पाहिजे, तेव्हा आपल्या या कर्तृत्वास सलाम म्हणून राष्ट्रसेवा परिषद पुणे आपणास आज समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवित आहे. आदरणीय समाजभूषण पुरस्काराचे मानकरी श्री बाळासाहेब आवटी, टाळ्यांच्या गजरात या समाजभूषणांचं या ठिकाणी स्वागत करूया.
समाजभूषण पुरस्काराचे मानकरी संजय नलावडे यांना विनंती आहे, आपण मंचावर येऊन उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते आपला सन्मान घ्यायचा आहे.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
शिवनेरीची श्रीमंती नावाचं पुस्तक अखंड महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. ते संजयजी नलावडे आपल्या सोबत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
सर, आपण म्हणजे बहुआयामी प्रतिभा लाभलेले सर्व गुण संपन्न व्यक्तित्व. आपला शिवनेरीची श्रीमंती हा प्रसिद्ध ग्रंथ संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे. शिवनेरीवर शिवरायांनी जन्म घेतला आणि अवघा हिंदुस्थान पावन झाला. त्या मातीतूनच आपणास अलौकिक सांस्कृतिक सभ्यता प्राप्त झाली आणि ती आपण समाजोपयोगी कामासाठी वापरत आहात. तेव्हा आपल्या या वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्वास सलाम म्हणून राष्ट्रसेवा परिषद पुणे आपणास आज समाजभूषण हा पुरस्कार देऊन गौरवित आहे. टाळ्यांच्या गजरात नलावडे सरांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. धन्यवाद. सरांची उत्कृष्ट ललकारे यांच्या मुखातून आपण या ठिकाणी ऐकली असे
पुन्हा गारद होत्या त्यांची, गारद होत्या त्यांची माईक.
रवींद्र औटी सर,
शिवनेरीचे किल्लेदार म्हणा, किल्लेदार. शिवनेरीचे शिलेदार.
शिवनेरीचे शिलेदार, शिवरायांचे मावळे रवींद्र औटी सर, कुठल्या ना कुठल्या स्वरूपात या समाजरूपी ईश्वराची सेवा करण्याचा अंकुर मनी फुटणे ही खरोखरच एक अत्यंत अलौकिक गोष्ट आहे. आणि अशा असामान्य अंकुराला फुलवून तो समाज चरणावर वाहण्याचे कर्तृत्व आपण आपल्या एकूण कामातून केलेलं आहे. तेव्हा त्याचे कौतुक म्हणून राष्ट्रसेवा परिषद पुणे आपणास आज समाजभूषण हा पुरस्कार देऊन या ठिकाणी गौरवित आहे. टाळ्यांच्या गजरात
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
जय
वंदे भारत माता की.
मातरम, जय.
जुन्नर.
जुन्नर तालुक्यातील प्रवीण सर, आपण मुळातच उच्च संस्कारात वाढल्यामुळे आपल्या अवतीभोवतीचा समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना मनात आपली दिवसेंदिवस वाढत गेली. त्यातून साहित्य, शिक्षण, समाज, संस्कृती अशा विविध क्षेत्रात आपण म्हणून मनोभावे काम केले. याबद्दल विविध सामाजिक व शासकीय संस्थांकडून आपला विविध सन्मान देऊन गौरव करण्यात आला. त्याच मालिकेत राष्ट्रसेवा परिषद पुणे आज आपणा समाजभूषण हा पुरस्कार देऊन गौरवित आहे. तसेच आपण वयाने खूप लहान आहात तरीही आपली खेळाप्रती असलेली निष्ठा एकाग्रता आपणास या यशापर्यंत घेऊन गेलेली आहे. त्यामुळे आपण आपल्या परिवाराचे, गावाचे तसेच इतर सर्व प्रशिक्षण प्राप्त संस्थांचे नाव राज्यभर गाजवलेले आहे. आपल्या या अलौकिक कार्यास, कर्तृत्वास सलाम म्हणून राष्ट्रसेवा परिषद पुणे आपणास आज युवा क्रीडा विशेष नैपुण्य पुरस्कार देऊन सन्मानित करत आहे. चढला आणि आपल्याकडून प्रथमतः वेदना सातारकर हजर आहे सर या कविता संग्रहाचे प्रकाशन झाले. या कविता संग्रहातील शब्दांना शब्द शब्द महाराष्ट्रातील तरुण पिढीला आज माहिती आहे, त्यांच्या तोंडी तो ऐकायला मिळत आहे. ते म्हणतात, ते आपल्या काव्यामध्ये म्हणतात, अरे कारे बोलता बोलता हक्काने बोलायला लागली, अरे कारे बोलता बोलता हक्काने बोलायला लागली, परके मुळीच नव्हतो आम्ही, परके मुळीच नव्हतो आम्ही असे वागायला लागली, परके मुळीच नव्हतो आम्ही असे वागायला लागली. असे प्रशा प्रशांत मोरे सर महाकवी पुरस्कार दोन हजार पंचवीस चे मानकरी होतच गेले. तेव्हा आपल्या या शांती स्वरूप, शांती ब्रह्म स्वरूपास लाख लाख प्रमाण लाख लाख प्रणाम करून राष्ट्रसेवा परिषद पुणे आपणास आज शांती ब्रह्म हा सन्मान देऊन गौरवित आहेत. टाळ्यांच्या गजरात वैकुंठवासी रामचंद्र सोनवणे गुरुजी व त्यांच्या कुटुंबियांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया.
जन्म घेतला, परंतु संस्काराने हे कुटुंब अत्यंत श्रीमंत होते. तेव्हा त्या रम्य वातावरणात आपण मोठ्या आनंदाने संस्कारक्षम झालात. पुढे वाढत्या वया वाढत्या वयाबरोबर आणि आपल्या उपजत सं संवेदनशील मनामुळे आपले समाजचिंतन दिवसेंदिवस वाढीस लागले. त्यातून आपल्या अंगाची मुळात लाभलेली साहित्य प्रतिभा जागृत झाली आणि तिने विविध प्रकारे अनेक विषयां विषयांवर चिंतनशील भाष्य करण्यास सुरुवात केली. प्रेम, माया.